अमरावती शहरातील नागरिकांसाठी जीवितहानी ठरलेला रेल्वे पूल सध्या गंभीर धोक्याचा विषय बनला आहे. पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून या पुलावरील संपूर्ण वाहतूक बंद करण्यात आली आहे. स्ट्रक्चरल ऑडिट अहवालानुसार हा पूल अतिशय धोकादायक असल्याने वाहनांसह पादचारी प्रवासासही मनाई करण्यात आली आहे. मात्र पोलीस आयुक्तालयाच्या स्पष्ट आदेशांची पायमल्ली करत राजकमल चौक परिसरातील पादचारी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी दररोज या पुलावरून भिंतीवर उड्या मारत प्रवास करताना दिसत आहे. सहा फूट उंच आणि सुमारे सहासष्ट फूट लांब भिंतीची तमा न बाळगता हे युवक खतरो के खिलाडी यासारखे रेल्वे पुलावरून जीव धोक्यात घालून जात आहेत. फक्त विद्यार्थीच नव्हे तर परिसरातील व्यापारी, कामगार आणि नोकरदार वर्गही या मार्गानेच शॉर्टकट घेत आपल्या घरी जाण्यासाठी धाव घेत आहेत. या प्रकारामुळे कोणाच्याही क्षणी या प्रकारामुळे कुठल्याही क्षणी गंभीर अपघात होण्याची शक्यता आहे. दरम्यान पोलीस आयुक्त रमेश धुमाळ यांनी भुसावळ रेल्वे प्रशासनाला पत्राद्वारे कळविले आहे की या पुलाखाली वॅगन ट्रेन उभ्या ठेवणेही अत्यंत धोकादायक ठरू शकते, कारण पूल स्ट्रक्चरली कमजोर असल्याने अचानक कोसळण्याचा धोका कायम आहे. तरी सुद्धा रेल्वे प्रशासनाने सुरक्षेची ठोस उपाययोजना अद्याप केलेली नाही. परिणामी दररोज शेकडो पादचारी या बंद पुलावरून भिंतीवरून उड्या मारून जीव धोक्यात टाकत प्रवास करीत आहेत. नागरिकांनाही स्वतःच्या सुरक्षेची जबाबदारी ओळखून या मार्गाचा वापर थांबवावा अशी नागरिकातूनच मागणी होत आहे.
अमरावतीची जीवनवाहिनी असलेले रेल्वे पूल हे दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीसपासून नागरिकांकरिता बंद करण्यात आलेले आहे. टोटल यामधून पूर्ण प्रकारची वाहतूक जी आहे बंद करण्यात आलेली आहे. राजकमल करून येणारा जो मार्ग आहे जयस्तंभपर्यंत जात आहे आणि हमालपुरावरून जाणारा मार्ग हा फक्त रेल्वे स्टेशनपर्यंत जात आहे, परंतु मधली जी मा जी सर्व वाहतूक व्यवस्था बंद करण्यात आलेली आहे. यामध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी, शाळेकरी विद्यार्थी ही भिंत ओलांडून वरून आपला प्रवास पूर्ण करीत आहेत. विशेष म्हणजे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी या बी या पूर्ण पूलचं स्ट्रक्चरल ऑडिट झाल्यानंतर या पुलावरून पादचारीसुद्धा जाणे बंद करण्यात आले होते, परंतु या ठिकाणावरून आता वरून दररोज महाविद्यालयीन विद्यार्थी, युवा वर्ग जे जे या सहा फूट सहासष्ट इंच लांबीच्या भिंतीवरून उडी मारू शकतात, ते स्वतः इथून हमालपुरापासून तर राजकमल चौकपर्यंत प्रवास पूर्ण करतात, तर राजकमल चौकपासून रेल्वे स्टेशनपर्यंत येण्याचा आपला प्रवास पूर्ण करत आहे. पोलिसांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ यांनी रेल्वे विभागाला पत्र दिलेले आहेत की या पुलाच्या खालून सुद्धा जी रेल्वे जात आहे, वेगन जात आहे, ते सुद्धा नागरिकांच्या धोक्याचं आहे, त्यांचा त्यांचा जीव धोक्यात आहे. तरीसुद्धा पोलिसांनी आता याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मी कॅमेरा पर्सन धीरज व Ditesh Killedar, city news, Amravati.